नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? खूप दिवसांनी दत्तादादांनी अचानक प्लॅन केला सगळ्यांनी एकत्र डिनर करायचं, तर आम्ही खूप दिवसांनी एकत्र भेटलो. मी नाही जाण्यासाठी खूप टंगळमंगळ करत होते, पण दत्तादादांनी मला आधीच वॉर्न केलेलं, जर मी नाही गेली असती तर मला दादांचा ओरडा खायला लागला असता. मी नाही जाणार होती कारण मला सर्दी खोकला अजून बरा झाला नव्हता आणि संध्याकाळची खूप थंडी लागते इकडे. मी श्रियांना तर पूर्ण पॅक करून आणलेलं. लंच म्हणा किंवा डिनर म्हणा, फक्त बहाणा असतो एकमेकांना भेटायचा. मित्रमैत्रिणी खूप दिवसांनी भेटलो तर गप्पा गोष्टी तर चालू होतात आणि त्याच्याबरोबर आमची धमाल होते ती वेगळी. जितू तर नेहमीप्रमाणे त्याच्या कामाला लागून गेला. त्याला इथे आल्यावरती ना नॉनव्हेज बनवायला स्वतःहून खूप आवडतं. तर इथे करोगा सिस्टम पण असतं आणि तुम्हाला जर का ऑर्डर करायचं असेल तर ऑर्डरही करू शकतो, पण आम्ही मोस्टली करोगाच करतो, म्हणजे स्वतःनी मागवून स्वतःच बनवून घ्यायचं. करोगा सिस्टम आपल्या इंडियामध्ये आहे की नाही मला नाही माहिती, कारण मी तर नायरोबीमध्ये येऊन पहिल्यांदा बघितलं इथे करोगा सिस्टम असतं. नायरोबीमध्ये काही काही ठिकाणी हे असं सिस्टम आहे करोगा करायचा. करोगा म्हणजे नेमकं काय, आपल्याला जर तिथे जाऊन बनवायचं असेल तर ते लोक सगळं काही प्रोव्हाइड करतात. इवन नॉनव्हेज बनवायचं असेल, व्हेज बनवायचं असेल तर आपण स्वतः बनवून घ्यायचं, त्याला करोगा बोलतात. आता तुम्ही म्हणाल घरी पण आपणच बनवून खायचं आणि इथे पण येऊन आपण बनवून खायचं, तर तसं नाही आहे. ह्याच्यामध्ये पण एक ट्विस्ट आहे. म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये आम्ही जेव्हा बाहेर येतो करोगा करायला तेव्हा सगळे जेंट्स बनवतात जेवण आणि आम्ही सगळ्या लेडीज मस्तपैकी बसून आराम करतो. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की आपल्या इंडियामध्ये पण कुठे आहे का असं करोगा सिस्टम, कारण मला तर हा करोगा सिस्टम खूप आवडलेला आहे. त्याचं कारण म्हणजे नवऱ्यांचं हातचं घरी तर नाही, पण असं करोगा करताना बाहेर त्यांच्या हातचं खायला आपल्याला भेटतं. जिथे आम्ही करोगा करायला गेलेली ती पूर्ण ओपन प्लेस होती, त्यामुळे मुलांना खूप मजा येत होती खेळायला. सगळी मुलं खेळत होती आणि श्रियानही खूप एन्जॉय करत होता. मी घरून त्याला पूर्ण पॅक करून आणलेलं टोपरं वगैरे घालून, आणि श्रियानला टोपरं अजिबात आवडत नाही तर त्याने काढून टाकलं. मग काय, सगळेजण खेळून झाल्यावरती आमच्या जितूचं पण जेवण रेडी झालं. अर्धा आम्ही ऑर्डर केलेलं आणि अर्धा आम्ही तिथे करोगामध्ये बनवलेलं. तर आमचं जेवण आल्यावरती मुलं एकदम खुश झाली आणि जेवायला लागली. आणि नेहमीप्रमाणे मीही जेवायला बसली मुलांबरोबर, कारण आम्ही बाहेर आल्यावरती जितू घेतो श्रियांना तेव्हा मी जेवते आणि जेव्हा मी श्रियांना घेते तेव्हा जितू जेवतो. मग जितू सगळ्यांबरोबर जेवायला बसला आणि मग मी श्रियांबरोबर खेळत होती. मुलांना एवढी मजा येत होती. आज तर माझ्याबरोबर मुलंही खूप खेळली. आज मी खूप एन्जॉय केला माझ्या मुलांबरोबर. ऑल thanks to दत्तादादा, कारण मी नाही गेली असती तर हे खूप मिस केलं असतं आणि दत्तादादांचा ओरडा खाल्ला असता तो वेगळा. तर असा होता आजचा माझा दिवस. तुम्हाला माझे व्लॉग आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा. Thank you for watching. Bye.